Hi friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर इथे बघू शकता, ह्या मी खूप मोठ्या मोठ्या अशा कुंड्या आणलेल्या आहेत, कारण मला याच्यामध्ये मोठेच असे प्लांट लावायचे आहेत. तर त्याच्या बुडाला तुम्ही बघू शकता, मी असे खूप सारे 8-8, 9-9 असे छिद्र पाडून घेतलेले आहेत, म्हणजे त्यामध्ये कुंडीमध्ये पाणी साचून राहणार नाही. आणि कुंड्या भरताना मी हे बघू शकता, जे किचनमध्ये जे आपण फळं किंवा भाज्या ते आणतो, ते जेव्हा निवडतो तर त्याचे देठ साली जे असतात ते मी फेकून न देता अशा कुंड्या भरताना त्याचा उपयोग घेते. बुडामध्ये अशा ते टाकते आणि त्यावर जी मी माती मिक्स केलेली आहे, माती, हे गांडूळ खत, हे खतसुद्धा मी असं घरीच करते. इथे बघू शकता, हे जे माझ्या मोठे मोठे बागेमध्ये झाडं आहेत त्याचे जे पानगळ होते तर ते पानं मी फेकून न देता, जे किचन वेस्ट असतं ते फेकून न देता इथे मी एका कोपऱ्यामध्ये म्हणजे माझ्या बागेमध्ये जमा करते आणि त्यावर असं 3-4 दिवसाला वरून पाणी टाकत राहते, म्हणजे ती ओल राहते आणि आतमध्ये जे जे गांडूळ आहे ते त्याच्यामध्ये मी टाकलेले आहे, तर त्यापासून व्यवस्थित असं माझं खत तयार होतं आणि जसं मला पाहिजे तसं मी ते काढून घेत राहते. तर इथे कुंड्या भरण्यासाठी मी ते घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता, ह्या कुंड्या मी अशा पद्धतीने भरून घेतलेल्या आहेत. तर त्यामध्ये आता मला जे मी प्लांट तयार केलेले आहेत, म्हणजे ज्या मी कटिंग्स आणल्या होत्या, ही जी अंजिराची कटिंग्स आहे ही सुद्धा एक फांदी आणली होती माझ्या ताईकडून. तर इथे बघू शकता, त्याचे मस्त असं प्लांट तयार झालेलं आहे. हे सुद्धा मला विकत आणायची गरज पडली नाही, तर तेच मी आता इथे या कुंडीमध्ये लावून घेणार आहे. कारण इथे माझ्या इथे वाल कंपाऊंडच्या आतमध्ये जागासुद्धा आहे, परंतु मोठे मोठे प्लांट असल्यामुळे त्याच्या सावलीमुळे काही इथे हे प्लांट असे व्यवस्थित येत नाहीत. त्यामुळेच मी हे अंजिराचं जे प्लांट आहे ते असे या मोठ्या कुंडीमध्ये मी लावून घेत आहे. व्यवस्थित असं मी हे प्लांट या मोठ्या कुंडीमध्ये मी लावून घेत आहे. असेच मी प्लांट होता होस्तोर हे प्लांट जर मला नर्सरीतून विकत आणायचं असतं तर मला खूप महाग असं मिळालं असतं, तर मी हे घरच्या घरीच असं कटिंग्सपासून तयार केलेलं आहे. तर ते मी असं अशा पद्धतीने ते व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आणि हे दुसरं जे आहे हे आहे टोमॅटोचे प्लांट आहे. तर याच्यासुद्धा मी जे आपण बाजारातून टोमॅटो आणतो खाण्यासाठी तर त्याचे सीड्स टाकले होते, तर त्याचंसुद्धा तुम्ही बघू शकता मस्त असे रोप तयार झालेलं आहे. तर ते काही मी माझ्या बागेमध्ये लावलेलं आहे आणि काही आता या कुंड्यामध्ये लावून घेत आहे. तर ते त्याचेसुद्धा प्लांट मला विकत आणायची गरज पडली नाही, म्हणजे ते सुद्धा मी घरच्या घरीच तयार केले. तर असं आपण करून जे आपल्याला जर बाग तयार करायची असेल तर आपण अशा पद्धतीने बाग तयार करू शकतो की जेणेकरून आपल्याला जास्त खर्चसुद्धा येणार नाही.
तर इथे बघू शकता हे जे लिचीचं प्लांट आहे हे सुद्धा मी घरीच तयार केलेलं आहे. जे आपण लिची बाजारातून खाण्यासाठी आणतो तर त्याचे जे सीड्स असतात त्या फेकून न देता मी त्या अशा लावल्या होत्या, तर त्याचे खूप सारे प्लांट माझ्याकडे तयार झालेले आहेत. त्याचे वेगवेगळ्या छोट्या छोट्या कुंड्यामध्ये सुद्धा मी लावलेले आहेत. तर इथे हे एक मोठ्या कुंडीमध्ये मी लावून घेत आहे. हे बघू शकता मी जे गांडूळ खत घेतलेलं आहे त्यामध्ये काही गांडूळसुद्धा आलेले आहेत. या जे माती मी भरताना त्यामध्ये हे एक एक असे गांडूळसुद्धा आलेले आहेत. ते सुद्धा हे आता जे बुडामध्ये मी पालापाचोळा टाकला त्याचंसुद्धा व्यवस्थित मस्त असं खत तयार होईल. इथे हे लिंबुनीचं प्लांट हे सुद्धा मी विकत न आणता घरीच तयार केलेलं आहे. म्हणजे जे आपण लिंबू बाजारातून आणतो त्याच्या मी सीड्स टाकल्या होत्या, तर त्यापासूनच मी ते माझ्या दुसऱ्या कुंड्यामध्ये मी तयार केलेलं आहे आणि ते सुद्धा आता या मोठ्या कुंडीमध्ये लावून घेतलेलं आहे. आणि हे एक दुसरं टोमॅटोचं जे प्लांट आहे ते सुद्धा मी हे छोटंसं होतं, एक छोट्या कुंडीमध्ये होतं, तर ते छोट्या कुंडीमध्ये न ठेवता आता मी हे मोठ्या कुंडीमध्ये लावून घेतलेलं आहे. इथे बघू शकता हे अशा पद्धतीने मी एक एक प्लांट करून असे या ज्या 6 कुंड्या मी आणलेल्या आहेत त्यामध्ये मी लावून घेतलेले आहेत. तर बघू शकता हा दुसऱ्या दिवशी सकाळी मी संध्याकाळी पाणी तर दिलंच होतं, परंतु सकाळीसुद्धा पाणी देण्यासाठी आली होती, तर ते तेव्हा मी सकाळी हा व्हिडिओ घेतलेला आहे. तर इथे बघू शकता हे प्लांट सर्व लागलेले आहेत, मस्त असे व्यवस्थित दिसत आहेत. इथे बघू शकता हे लिंबुनी, लिची हे सुद्धा मी सीड्सपासूनच तयार केलेलं आहे. पहिली वेळेसच हे प्लांट मी बागेमध्ये माझ्या लावलेलं आहे. इथे टोमॅटो हे सर्व प्लांट मी असे लावून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित असे हे लागलेले आहेत, कारण हे रूटसहित मी व्यवस्थित असे दुसऱ्या कुंड्यामधून काढून घेतले होते. तर तुम्हीसुद्धा असं करू शकता. Thank you, bye, happy gardening.